नाशिक राज्य परिवहन महामंडळ गेली बावन्न वर्षापासून आपल्या कामगार बंधू भगिनींसाठी राज्यनाट्य स्पर्धेचे आयोजन करते. हा त्यांचा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन औद्योगिक सुरक्षा व आरोग्य सहसंचालक सौ अंजली आडे राठोड यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक केंद्र यांच्या वतीने बावन्नाव्या आंतरविभागीय स्पर्धेचे आयोजन नुकतेच महाकवी कालिदास कला मंदिर, नाशिक येथे आयोजित केले होते. त्याप्रसंगी उद्घाटक म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रम अध्यक्षस्थानी श्रीमती अमृता ताम्हणकर, उपमहाव्यवस्थापक या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय नाट्य परिषद नाशिक शाखा कार्यवाह सुनील ढगे, सौ भावना बच्छाव, सहाय्यक आयुक्त कामगार कल्याण नाशिक या होत्या. प्रारंभी दीप प्रज्वलन व नटराज पूजन करण्यात आले. प्रास्ताविक समर्थ शेळके यांनी केले, तर अतिथी स्वागत चैताली भुसारे, कुमुदिनी गरुड, वर्षा देशमुख, सौ संगीता पवार फुके यांनी केले. कार्यक्रम सूत्रसंचालन गुणवंत कामगार प्रशांत कापसे यांनी केले, तर आभार मिनील पानपाटील यांनी मानले. परीक्षक म्हणून ईश्वर जगताप, सदानंद जोशी, हेमा जोशी यांनी काम पाहिले. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी उपसंपादक विलास टी भालेराव, भगूर. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.